येवला तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत घरफोडीच्या गुन्ह्यांमधील 4 आरोपींना अटक केली आहे. सुमारे 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी जप्त केलेल्यांमध्ये 10 तोळे सोने, 2 मोटरसायकली आणि घरफोडीसाठी वापरलेली हत्यारे यांचा समावेश आहे. या कारवाईमुळे येवला, निफाड आणि वैजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एकूण 14 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली.
माननीय बाळासाहेब पाटील सर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास 13 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये 10 तोळे सोने आहे, 2 मोटरसायकली आहे. आरोपी 4 अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा 4 दिवस PCR घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ॲडजस्ट पाना, हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले 10 गुन्हे, निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले 3 गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा 1 गुन्हा, असे 14 गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित 3 आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये Mandlik PI taluka police station, PSI Harshvardhan Bahir, PSI Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Tete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे 14 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक तेग बहादूर संधू यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.